सुटला गड क्रमांक या मैदानातला 44 सुटला आणि 44 मध्ये लढत चालू आहे. एक बाद झाला आणि 4 गाड्या पळतायत. 4 गाड्यांच्यात लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 44चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न कुमारी भूमी भाग्यवान जाधव धकडवाडी नरवणे यांचा शंकर आणि सुंदर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
झेंडा पंच गट क्रमांक 45च्या गाड्या लावून घ्या.